सन्मान्य सदस्य अभिजित वंजारी.
सभापती महोदय, राज्यातल्या ओबीसी संवर्गातील विद्यार्थ्यांकरता उच्च शिक्षणासाठी, परदेशी शिक्षणासाठी, PhDचा कार्यक्रम राबविण्यासाठी आणि स्पर्धा परीक्षेच्या वेगवेगळ्या परीक्षांच्या तयारीकरता प्रशिक्षणाचा कार्यक्रम अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना राबविण्यात येत आहे. त्यानुसार नागपूरच्या विमानतळ प्राधिकरणाच्या अंतर्गत फ्लाईंग क्लबमध्ये ओबीसी विद्यार्थ्यांना पायलट ट्रेनिंग देण्यासाठी महाज्योतीच्या मार्फत पात्र विद्यार्थ्यांकरता 18 महिन्यामध्ये 200 तास प्रति विद्यार्थी प्रशिक्षण देण्याकरता 25 लक्ष प्रति विद्यार्थी इतकी रक्कम भरण्यात आली.
ते परत आलं का? निरंजननी पाठवलं होतं ते त्यांची झेरॉक्स आली?
परंतु दुर्दैवाने 26 महिने पूर्ण होऊन सुद्धा या विद्यार्थ्यांना फारच कमी तासाचे प्रशिक्षण दिले गेले.
हां, हे करा, औचित्य झालं, विशेष उल्लेख देऊन टाकते तुमच्याकडे.
या कारणास्तव विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी हे सर्व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी नागपूर येथील संविधान चौकात आमरण उपोषणावर बसले असताना तत्कालीन मंत्री ओबीसी विभागाचे अतुल सावे साहेब यांना देखील त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी पाचारण केलं होतं आणि मध्यस्थी करून नागपूर येथे विमानतळावर रनवेचे काम सुरू असल्यामुळे तितके तास प्रशिक्षण संभव नसल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना गोंदिया येथील फ्लाईंग क्लबमध्ये प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला.
तुमच्याकडे नेपाळला ठेवा. त्यांना पाहिजे का विचारा, त्याची कॉपी काय आहे.
तसेच प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दरमहा 50,000 रुपयाचा स्टायपंड देण्याची मागणी सुद्धा त्या काळामध्ये करण्यात आली होती.
राज्यपालांचं अभिभाषण सुरू करू का?
महाज्योतीच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा आश्वासन देण्यात आले होते, परंतु आता नवीन सरकार स्थापन झाल्यावर सुद्धा अद्यापही या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही आणि म्हणून या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून हा मुद्दा मी आपल्या माध्यमातून सरकारच्या लक्षवेधण्याकरता उपस्थित करतोय.
ते येत नाहीत तोपर्यंत राज्यपालांचं अभिभाषण सुरू करते मी. तुझं त्यांचंच पहिलं आहे ना राज्यपालांचं अभिभाषण, ते येत नाहीत तोपर्यंत मी सुरू करते. नाही, पण आला तर, नाही आला तर आता 5 मिनिटं.
धन्यवाद.